पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून hinjawadi IT park आणि परिसरात पाहणी. 2 आठवड्यापूर्वी अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करत त्यांनी विकास कामांना सुरुवात केली की नाही याची पाहणी केली. अजित पवारांनी पहाटेच अधिकाऱ्यांची शाळा घेतली. विकास कामांच्या आड कोणी आला तर गुन्हा दाखल करा, अजित पवारांची सूचना. तर कोणी आडवा आला तर समजून सांगा, एकदाच काम करून टाकायचं असं ajit pawar म्हणाले. पुण्यातील विकास कामं पाहणी दौऱ्यादरम्यान अजित पवारांनी सरपंचाला सुनावलं, आपलं वाटोळं झालं, IT park Bengaluru हैदराबादला चाललं. हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकरांना अजित पवारांचे खडे बोल. आपण सोमवारी मुख्यमंत्री फडणवीसांना भेटणार असून मंगळवारी कोकाटेंबाबत निर्णय घेणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांची कोकाटेंच्या राजीनाम्यावर प्रतिक्रिया. कोकाटेंसंदर्भात मुख्यमंत्री काय निर्णय घेतात याकडे लक्ष. कारवाई न झाल्यास कोकाटेंच्या वर्तनाला समर्थन आहे असं समजू, जयंत पाटलांचा मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद मिळण्याचे संकेत. कृषी घोटाळ्याच्या आरोपातून धनंजय मुंडेंना क्लीन चिट. आणखी एका प्रकरणात दिलासा मिळाला तर मुंडेंना पुन्हा संधी देऊ, अजित पवारांचे स्पष्ट संकेत. सामाजिक न्याय विभागातील कामकाजासंदर्भातील बैठका राज्यमंत्री madhuri misal यांनी परस्पर घेतल्यानं sanjay shirsat नाराज. तर आपल्या विभागातील बैठक घ्यायची झाल्यास आपल्या अध्यक्षतेखालीच घ्यावी, शिरसाटांचं madhuri misal यांना पत्र. संजय शिरसाटांच्या पत्राला राज्यमंत्री madhuri misal यांचं प्रत्युत्तर. मंत्री आणि लोकप्रतिनिधी म्हणून बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसारच काम सुरू, कोणत्याही विभागाच्या कामात हस्तक्षेप नाही, मिसाळ यांचं उत्तर. सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat आंनी मुस्लिम धर्मगुरूंशी चर्चा केल्याबद्दल दैनिक सामनातून अभिनंदन. नवे टिळेधारी नितेश राणेंना भागवतांच्या भूमिकेचा धक्काच बसला असेल, सामनातून निशाणा. संतोष देशमुख, महादेव मुंडे, हर्षल पाटलांचे बळी ढोंगी हिंदुत्ववाद्यांनी घेतले, सामनातून भाष्य. तर 3 महिन्यात 700 शेतकऱ्यांचे बळी मुसलमानांनी घेतले नसल्याचा सामनामध्ये उल्लेख. महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांनी सामना वाचणं बंद केलंय, टोमणे वाचण्यात कोणालाही इंटरेस्ट नाही, योगेश कदम यांचा संजय राऊतांना टोला. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे पुन्हा भाजपमध्ये जाण्याची शक्यता. मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुढच्या आठवड्यात प्रवेश करण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नितेश राणेंसह कोकणातील भाजपा आमदारांची वर्षावर बैठक. संघटनवाढ, स्थानिक निवडणुका आणि 5 महत्त्वाच्या कामांचा अहवाल सादर. शिंदेंच्या शिवसेनेकडून पालिका निवडणुकांच्या तयारीला सुरुवात. संपूर्ण महाराष्ट्रभर निरीक्षकांची नियुक्ती करत प्रवक्तेपदावरती प्रत्येकावरती शहरनिहाय जबाबदारी, तर महिनाभरात पक्षनेत्यांना अहवाल सादर करावा लागेल.
27 जुलैला मुंबईत मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा, raj thackeray ची उपस्थिती असून महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कानमंत्र देणार. विजय घाडगेंना झालेली मारहाण चुकीचीच, या संदर्भात एसीपींशी बोलून योग्य कारवाई करण्यात येईल, मुख्यमंत्री अजित पवारांची घाडगेंच्या भेटीवर प्रतिक्रिया. obc नेते लक्ष्मण हाके यांचा अजित पवारांवर घणाघात, सहकार विभागाच्या माध्यमातून ओबीसींवर अन्याय, जातीवाद रोखा अन्यथा उग्र आंदोलनाचा लक्ष्मण हाकेंचा इशारा. खासदार नारायण राणेंनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची भेट घेतली. या भेटीत मुंबई गोवा महामार्ग, गणेशोत्सव आणि विकास कामांवर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती. येत्या 15 दिवसात मराठवाड्यासह उर्वरित महाराष्ट्रातून भाजपमध्ये मोठे पक्षप्रवेश होणार, आमदार नारायण कुचेंचा दावा, तर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची इच्छा असेल तर आम्ही 100% प्रवेश देणार, कुचेंची प्रतिक्रिया. devendra fadnavis पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य. motilal nagar पुनर्विकासावर मुंबई उच्च न्यायालयाची मोहर, अदानी समूह 36,000 कोटींचा प्रकल्प करणार, तर रहिवाशांना 1333 चौरस फुटांचं घर, व्यावसायिकांना 833 चौरस फुटांचे गाळे मिळणार असल्याची माहिती. मुंबईमध्ये कबूतरखान्यांमुळे गंभीर आरोग्य समस्या, उच्च न्यायालयाने यावर चिंता व्यक्त करत श्वसन आजारांची माहिती सादर करण्याचे आदेश दिले. तसंच मुंबईतील कबूतरखाने पाडकाम मोहिमेवर स्थगिती कायम. मुंबईमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव तयारीसाठी समन्वय समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक. महापालिका, पोलीस, वाहतूक आणि पर्यावरण विभागाचे अधिकारी बैठकीत सहभागी होणार. कांदिवलीच्या श्री गणेश मूर्तीचं विसर्जन 2 ऑगस्टला होणार. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवरील बंदीमुळे विसर्जन रखडलं होतं, परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता विसर्जन करण्याचा मंडळाचा निर्णय. आता एका क्लिकवरती विद्यार्थ्यांना नोकरी आणि इंटर्नशिपची माहिती मिळणार. इंटर्नशिप आणि नोकरीच्या संधीसाठी मुंबई विद्यापीठाचं महत्त्वपूर्ण पाऊल. विद्यापीठाच्या ई समर्थ पोर्टलवरती प्लेसमेंट आणि ट्रेनिंग मॉड्यूल सुरू. 11वी प्रवेशासाठी पुढील फेऱ्यांचे अधिकार महाविद्यालयांना द्या, maharashtra राज्य कनिष्ठ महाविद्यालयाची मागणी. ऑनलाईन प्रक्रियेमुळे ग्रामीण विद्यार्थ्यांचं नुकसान. 3 फेऱ्यांनंतर देखील 50% विद्यार्थी अजूनही प्रवेशापासून वंचित. मुंबईला आज हवामान विभागाचा ऑरेंज अलर्ट. समुद्रात उंच लाटांचा इशारा, नागरिकांनी सतर्क राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. मुंबईमध्ये मुसळधार पावसात महापालिकेची यंत्रणा सज्ज. 10,000हून अधिक कर्मचारी रस्त्यावर. आयुक्त गगराणींचा नियंत्रण कक्षातून सतत आढावा. पालघर जिल्ह्याला आज हवामान विभागाचा रेड अलर्ट, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. रायगड जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. जोरदार पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ, तर महाड पोलादपूर तालुक्यातील सगळ्या शाळांना पावसामुळे सुट्टी जाहीर. गोंदिया जिल्ह्यासाठी पावसाचा रेड अलर्ट. नदी आणि धरणांच्या पाणी पातळीत वाढ, तर आज मुसळधार पावसाचा अंदाज.
गोंदियात पावसामुळे वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ. वैनगंगा नदीवरील धापेवाडा बॅरेजचे 15 दरवाजे 3 मीटरनं उघडण्यात आले, तर पुजारी टोला धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले. भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाच्या उजव्या कालव्यात बुडून तरुणाचा मृत्यू. बकऱ्यांसाठी चारा आणायला गेलेल्या तरुणाचा तोल जाऊन मृत्यू. शहापूरमधील तानसा धरणाचे 19 दरवाजे उघडले असून 20,995 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं गोसेखुर्दच्या जलसाठ्यात वाढ. गोसेखुर्द धरणातील सर्व 33 दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आले. कोल्हापूरच्या राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक 3 आणि 6 उघडले. 2856 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ लेणी परिसरात धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. लेणी परिसरातील सीतान्हाणी धबधबा ओसंडून वाहतोय. गोंदियात खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे थकीत चुकारे रब्बीत जमा. गोंदिया जिल्ह्यातील 404 शेतकऱ्यांना दिलासा. 4 कोटी 5 लाखांचा निधी प्राप्त. गाय चोरीच्या संशयावरून धर्मविचारक दलित तरुणाला नग्न करून बेदम मारहाण. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील घटना. 3 तरुणांवर गुन्हा दाखल, तर मकोका अंतर्गत कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा. बुलढाण्यात मारहाण केल्यावर गायींसोबत तरुणाचे नग्न फोटो व्हिडिओज काढले. त्यानंतर तरुणाचं अपहरण करून त्याला 3 किलोमीटर लांब नेत तिथंही मारहाण करण्यात आली. एकनाथ खडसेंच्या आरोपांवर महाजन गटाच्या 4 आमदारांचा पलटवार. खडसे पुरावा सादर करा, अन्यथा आरोप थांबवा, जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होतोय, आमदारांकडून खडसेंना उत्तर. ठाणे महापालिकेची अनधिकृत बांधकामांवर मोठी कारवाई. 19 जूनपासून 151 बांधकामांवर कारवाई. 117 निष्कासित तर 34 बांधकामातील वाढीव भाग हटवला. मुंबई लोकलमध्ये 10 वर्षात 26,000हून अधिक प्रवाशांचा मृत्यू. रूळ ओलांडताना 14,000हून अधिक अपघात, तर पश्चिम रेल्वेकडून 117 कोटींची मदत वाटप. क्रॉफर्ड मार्केटच्या पुनर्वसनाला मासळी व्यावसायिकांचा विरोध. सुविधा अपुऱ्या असल्याचा आरोप करत महापालिकेच्या प्रस्तावांना बैठकीत विरोध, तसंच आंदोलनाचीही तयारी. नांदेडमध्ये बिल्डर असोसिएशनकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शासनानं देयकं लवकरात लवकर देण्याची ठेकेदारांची मागणी, तर कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या आत्महत्या प्रकरणी निषेध. मुंबईच्या वडाळा बेस्ट बस डेपोमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. बेस्ट कामगार सेनेकडून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाची हाक. वाशिमच्या पीडब्ल्यूडी अभियंत्यानं सामाजिक कार्यकर्त्याचं बनावट पत्र तयार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर. खोटी सही करून पत्र मंत्रालयात सादर केल्यानं प्रकरण उघड. या प्रकरणी 2 कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल. राज्यात महावितरण विभागाकडून स्मार्ट मीटर लावण्यात येत आहे. या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीकडून डहाणू MSCB कार्यालयाला घेराव घालत आंदोलन.
कल्याण पूर्वमधील तरुणी मारहाण प्रकरणातील आरोपी गोकुळ झावर आणखी एक गुन्हा दाखल. न्यायालयीन कोठडीनंतर मानपाडा पोलिसांनी नव्या गुन्ह्याच्या चौकशीसाठी ताब्यात घेतलं. अभिनेत्री रुची गुज्जरचा थिएटरमध्ये गोंधळ, निर्माता आणि कलाकारांवर चप्पल फेकून मारली. 24 लाखांची फसवणूक केल्याचा अभिनेत्रीचा आरोप. ओशिवरा पोलीस ठाण्यात FIR. कल्याण इथं गटारी पार्टीत तुफान हाणामारी. शिंदे सेनेच्या भुल्लर बंधूंचा तरुणाला बंदुकीचा धाक दाखवत हल्ला. जखमींची प्रकृती गंभीर, तर 48 तासानंतर गुन्हा दाखल. पूर्व वैमनस्यातून दोन गटात लाठ्या काठ्यानं हाणामारी. या प्रकरणात महिलांसह काही तरुण जखमी. अहिल्यानगरच्या दिल्लीगेट परिसरातील घटना. गोंदियामध्ये भरधाव ट्रकची दुचाकीला धडक. उपचारासाठी नेत असताना 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू. मोरगाव अर्जुनी ते सानगडी मार्गावरच्या बोंडगादेवी जवळची ही घटना आहे. मुंबई विमानतळाच्या टर्मिनल 2ला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला धमकीचा कॉल, तर तपासात काही संशयास्पद आढळलं नाही. वसई पश्चिमेतील अग्रवाल नाका परिसरात खासगी गाडीतून आलेल्या 5 जणांची परिवहन कर्मचाऱ्याला मारहाण. वाहनाला रस्ता न दिल्याच्या वादातून हल्ला. नागपूर पोलीस मुख्यालयातील शिपायाच्या मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ व्हायरल. गाडी काटोल रस्त्यावर वाहन चालकाला 500 रुपयांची लाच मागून अवैध वसुली करत असल्याचा आरोप. नांदेडमधील विष्णुपुरीतील नदीघाट परिसरात पोलिसांची धाड. 21 लाखांचा मुद्देमाल जप्त करत अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे तराफे जाळून नष्ट. या प्रकरणी 8 जणांविरोधात गुन्हा दाखल. पुणे विमानतळावरती एअर कस्टम्सची मोठी कारवाई. बँकॉकहून आलेल्या प्रवाशाकडून 10 कोटींचा 10.5 किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक. मुंबईच्या मालाडमध्ये SBI ATM मध्ये ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करणारा सराईत गुन्हेगार अटकेत. पिन बदलण्याच्या नावाखाली अनेकांची फसवणूक केल्याचं तपासात उघड. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रियकरानं प्रेयसीला दौलताबाद घाटातून ढकललं, तरुणीचा मृत्यू. प्रेमविवादातून घटना घडल्याची माहिती. या घटनेनंतर आरोपी पोलीस ठाण्यात हजर. घणसोलीमध्ये ओम साईराम सोसायटीमधील स्वयंपाकघरातील स्लॅब कोसळून दुर्घटना. स्लॅब अंगावर पडल्यानं महिला जखमी. मालेगावच्या दाभाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये AI लॅबचा शुभारंभ. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण विद्यार्थ्यांना मिळणार AI robotic ड्रोनचं ज्ञान. मीरा रोडमध्ये रिक्षा एका मोठ्या खड्ड्यात गेल्यानं तिचं पुढचं चाक तुटलं. या घटनेमुळे वाहन चालकांमध्ये संतापाचं वातावरण. तर रस्त्यांची सुधारणा न केल्यास पालिकेला आंदोलनाचा इशारा.
साताऱ्यामध्ये तलवारी कोयते घेऊन गँगस्टर रस्त्यावर, तहसीलदार कार्यालयासमोर दोन गटात धुमश्चक्रीचा प्रयत्न. लेडी सिंघम वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे डाव फसला. टेंभुर्णीतील रयत शिक्षण संस्थेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा दुसऱ्या मजल्यावरून पडून दुर्दैवी मृत्यू. वर्गात परतत असताना तोल गेल्यानं घटना घडली. नागपूर विमानतळाच्या दिशेनं जाणारी ग्रँड विटारा गाडीची दुभाजकाला धडक. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. गाडीचं समोरचं चाक फुटल्यानं अपघात झाल्याची माहिती. शहापूर तालुक्यातील चेरपोलीमध्ये 3 सख्या बहिणींचा विषबाधेनं मृत्यू. घरगुती भांडणानंतर आईनं मुलींना माहेरी नेलं होतं, त्या ठिकाणी विषबाधा झाल्याची माहिती. तर आईच्या संशयास्पद भूमिकेमुळे पोलिसांनी तिला ताब्यात घेतलंय. खारघरमधील पांडवकडा धबधब्यावरती गेलेला तरुण पाण्याच्या प्रवाहात अडकला. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर या तरुणाची सुटका करण्यात आली आहे. वाकुला उड्डाणपुलावरती खड्ड्यांचं साम्राज्य, डांबर उखडलं असून प्रवासी त्रस्त, अपघाताचा धोका वाढला. तसंच कामाच्या दर्जावर देखील प्रश्नचिन्ह. पंतप्रधान नरेंद्र मोदींमध्ये दम नाही, राहुल गांधींची टीका. मोदी काही मोठी समस्या नाही, मीडियानंच मोदींना मोठं केलंय. दिल्लीतल्या obc संमेलनात राहुल गांधींचा मोदींवर हल्लाबोल. दलित आणि आदिवासींच्या समस्या समजून घेणं सोपं आहे, परंतु obc वर्गाचे प्रश्न आणि समस्या समजून घेणं खूप कठीण. जातीय जनगणना न करणं ही आपली चूक होती, राहुल गांधींचं वक्तव्य. राहुल गांधी आज गुजरात दौऱ्यावर. संघटन सृजन अभियानात नवनियुक्त जिल्हाध्यक्षांच्या शिबिरात सकाळी 11 वाजता सहभागी होणार. पंतप्रधान मोदी आज मालदीवच्या 50व्या स्वातंत्र्य महोत्सवाला प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहणार. मालदीवच्या कोणत्याही संकटाला भारतानं प्रथम प्रतिसाद दिल्याचं मोदींचं प्रतिपादन. मालदीव्जमधल्या संरक्षण मंत्रालयाच्या इमारतीवर पंतप्रधान मोदींचा फोटो. मोदींचा हा पहिला दौरा द्विपक्षीय संबंधांमध्ये एका नवीन अध्यायाची सुरुवात असल्याची माहिती. पंतप्रधान मोदी मालदीव्जनंतर आज तमिळनाडू दौऱ्यावर 4500 कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ करणार. तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin 21 तारखेपासून हॉस्पिटलमध्ये, त्यांची प्रकृती स्थिर असून हॉस्पिटलमधूनच ते राज्याचा गाडा हाकतायत. त्यांची एन्जिओग्राम टेस्ट नॉर्मल. चौथ्या टेस्टमध्ये इंग्लंडचा 7 बाद 544 धावांचा डोंगर. इंग्लंडकडे 186 धावांची आघाडी. जो रूटचं शतक. काल एका दिवसात इंग्लंडनं 319 धावा कुटल्या. जो रूटचं भारताविरुद्ध 12वं तर कसोटी क्रिकेटमधलं 37वं शतक. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा बनवणारा दुसरा क्रिकेटपटू. महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारताच्या दिव्या देशमुख आणि कोनेरू हम्पी यांच्यात अंतिम लढत. भारताला पहिली विश्वविजेती महिला मिळणार. बहुप्रतीक्षित वॉर 2 सिनेमाचा ट्रेलर डिजिटल प्लॅटफॉर्मवरती प्रदर्शित. या निमित्तानं पहिल्यांदाच ऋतिक रोशन आणि ज्युनियर NTR एकत्र काम करणार.
बातम्यांचा वेगवान आढावा आपण पूर्ण केलाय. बुलेटिनमध्ये यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया. थोड्याच